आणि हे बघा, शेवग्याच्या शेंगांच्या झाडापाशी तर आपण आलोय. आणि आई तोडले काय? आणि हे बघा आई कापून घेतीये. एवढ्या दोन बघायला भेटन.
म्हणजे त्याला ना मीठ मिरची बी नसती चांगली.
हा का, पूर्ण बारीक करून घ्यायची ना.
हो.
हे जे शेंगा आपण शिजवून घेतल्या होत्या त्या आपण आई टाकून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आज आई आपल्याला बनवणार आहे रात्रीच्या जेवणासाठी शेवग्याच्या शेंगाच मित्रांनो, त्याचं kalvan बनवणार आहे. खूप जबरदस्त असं बनवते. आणि शेवग्याच्या शेंगांचं झाड मित्रांनो आपल्या घराजवळच आहे, ह्या साईडला आहे. आई गेली आहे पुढं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आज शेवग्याच्या शेंगाचं झाड कसं आहे ते, आणि शेंगा पण आपण काढून आणणार आहे. आणि हे बघा, शेवग्याच्या शेंगांच्या झाडापाशी तर आपण आलोय. आणि आई तोडले काय? <laughs> शेंगा वगैरे तोडून ठेवलेत. मला थोडा उशीर झाला यायला. काय आंब्याचं झाड आणि मामांच्या इथं आले मित्रांनो. <laughs> हे बघा हे शेवग्याचं झाड.
मामाची पोरे म्हणा माई.
हा बघा मामाची मुलगी माझ्या.
अशी त्याचाच म्हणा तोडल्यात आम्ही शेंगा.
<laughs> आणि हे शेवग्याचं झाड आहे, आईने ऑलरेडी तोडून ठेवले बघा शेंगा. आणि हे बघा हे झाड, पानं पण बघू शकता तुम्ही कसे छोटे छोटे पानं आहेत. हे बघा एवढ्या साऱ्या शेंगा आईने तोडून घेतल्यात. आता घरी घेऊन जाऊया आणि नंतर आई बनवून दाखवलं आपल्याला शेवग्याच्या शेंगाचं kalvan. आई फर्स्ट तर शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित धुवून घेणार आहे, आहे ना काय बरोबर?
वरवत
तू हे शेवग्याच्या शेंगा आपण घरी घेऊन स्वच्छ धुवून घेतले आहेत आईने आणि कापून घेणार आहे ना काय?
कोण कापून घे त्याच वरची दालटा काढायची.
कापून घे. हां, ह्याच्यावरची हलटं काढायची म्हणते बघा, बोंबलासारखीच बघा हे, आहे ना काय?
हा,
आई कापून घेते. एवढ्या दोन शेंगा तर कापल्यात आणि बाकीच्या पण कापून घेते बघा. हे बघा अशाच प्रकारे पूर्ण ह्या शेंगा मित्रांनो शेवग्याच्या आई कापून घेणार आहे आणि त्यानंतर बोलते सोलणार आहे. मग कशी सोलते आता आपण पुढे बघू व्हिडिओमध्ये. आईनी शेंगा पूर्ण बघा कापून घेतल्यात, कशा कापल्यात बघा, तसे तुकडे तुकडे करून घेतले शेंगांचे. आणि आता हे साल काढते बघा आई वरची, आहे की नाही? हे बघा ही जी साल आहे वरची शेवग्याच्या शेंगावरची, ती साल काढून घेते बघा अशी. हे बघा.
अशा शेंगा तुम्ही सोला करा आणि अशा म्हणा सोला सोलून त्याचं kalvan करा.
<laughs> करून कर. हे बघा आई सोलून घेते. आणि हे बघा ही शेंग कशी सोलून घेतली, वरचं जी साल आहे ही साल पूर्ण काढून घेतली आहे ना काही?
हा,
बघा कशी काढते दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी काढते, एक साईडने फक्त ओढलं का निघून येते साल, आहे ना काय?
असं असं सोललं ना असं निघून येते.
हे बघा अशाच प्रकारे मित्रांनो पूर्ण या शेंगांची सालं आपण काढून घेणार आहे. नंतर पुढं बघायला भेटेल.
म्हणजे त्याला ना मीठ मिरची बी नसती चांगली
हा का, म्हणजे मिरची वगैरे चांगली लागावी त्यासाठी ही साल काढली जाते आणि खायला पण टेस्ट नाही लागत त्याची, है ना, त्या सालीची निभार असते ना.
लागते. हा बरं,
हां, त्यामुळे पूर्ण या शेंगांची साल काढायची. मी पण आईला मदत करतो एवढी साल काढू लागायला. आणि हे बघा एवढ्या साऱ्या आईने शेंगा सोलून घेतल्यात, थोड्याशा राहिल्यात मित्रांनो सोलायच्या. आणि नंतर आई या सोलल्यावर शेंगा शिजवून घेणार आहे नाही बघा, शिजवून घ्यायच्यात आणि नंतर मग फोडणी वगैरे देणार आहे.
शिजून घ्या ना.
मग ती कशी देणार आहे, शिजल्यावर त्या कशा दिसतात ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. शेवग्याच्या शेंगाचं kalvan बनवण्यासाठी आईने मिरची घेतली वाटाय, पाट्यावर वाटती आई मिरची. काय काय घेतले काय, कांदा,
कांदा, खोबरा, शेंगदाणा.
हे कांदेत ना मित्रांनो चुलीमध्ये भाजून घेतलेत. कांदा खोबरा पण भाजून घेतलाय, ठेचून घेतलाय असे आणि कोथिंबीर.
खोबरा ठेचलाय ठेचलाय, शेंगदाणा, कोथिंबीर आणि मीठ.
मिरची नाही टाकली, <clears throat> मिरची नाही टाकली,
मिरची नंतर त्या पावडर आहे ना ती टाकणार आहे.
मसाले टाकणार आहे का? नंतर मसाले टाकणार आहे बघा आई.
हा
पहिल्यांदा तर हे वाटण करून घेते आई, आहे का नाही, घे पटापट पटापट.
हा,
आणि हे बघा आई इकडे मिरची वाटतीये आणि इकडे बघा तिने शेवग्याच्या शेंगात ना आपण ज्या सोलून घेतल्या होत्या त्या पूर्ण हां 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 शिजवून घ्यायच्यात आहे की नाही.
शेंगा शिजत घातल्यात, मग फोडणीला देते नंतर. हा,
किती वेळ लागतो काय शिजायला?
तरी बराच वेळ लागल ना भाऊ, अर्धा तास जाळ झाला ना, अर्धा तास.
बरंच का बघा, अर्धा तास तरी ठेवायचे शिजायला. बघा उकळी तर आली जबरदस्त. एक अर्धा तास शेंगा शिजून दिल्यानंतर हे बघा शिजून झाल्यात आणि पूर्ण असे पाणी वगैरे आईने काढून घेतले. कांदा पण कापून घेतलाय, हा मसाला पण वाटून घेतलाय बघा. आणि तिकडे मसाले पण घेतलेत आहे की नाही.
हा, हे बघ इकडं तेल टाकायचे, कांदा टाकायचे,
आणि इकडे कढई पण तापायला ठेवली आणि आई आता फोडणी देणार आहे. हा ना बघा आई फोडणी देते.
बस का.
आणि हे बघा आई मसाले काढून घेते, त्यामध्ये हळदी, त्यानंतर मिरची पावडर बघा, आणि कांदा मसाला, संडे मसाला आणि घरगुती मसाला. मित्रांनो हे मसाले एवढे पूर्ण मसाले काढून घेते आई.
घरगुती केलाय,
आणि हे बघा कांदा पूर्ण लाल होऊन दिला आईने, मस्त परतून घेतलाय. आणि त्यानंतर मसाले टाकणार नाही.
त्याच्यात टाकायचे करपायला
बघा मसाले टाकून घेतलेत, लगेच फ्राय करून घ्यायचे थोडे, जळतील बरं का.
थोडी डाळ.
हे टाक, मिरची टाक.
हा,
आणि हे बघा वाटलेली जी मिरची आपण पाट्यावर ती आई मस्त मिक्स करून घेते आणि ती पण टाकून देणार आहे कालवणामध्ये. बघा त्याची पण फोडणी द्यायची मस्त.
तडका बसला नाही चांगला,
काय म्हणते, तडका बसला नाही.
तडका बसला नाही का
हे बघा पूर्ण पाणी टाकले आणि हे जे शेंगा आपण शिजवून घेतल्या होत्या त्या पण आई टाकून घेणार आहे.
बघ बर का.
हे बघा आता पूर्ण मित्रांनो हे शेंगा तर आपण पहिल्याच शिजवून घेतलेले आहेत. आता फक्त हे थोडंसं आटून द्यायचे आहे का नाही?
शिजून घेतलं. हा, आता काय उकळी येऊन, फक्त उकळी येऊन द्यायची.
उकळी येऊन द्यायची, एक 15-20 मिनटं ठेवून, आहे का नाही?
हा, एवढ्या नाही लागायचं, फाटे लावले.
हा ना, मग जावं सर. एक 10-15 मिनटामध्ये आपलं kalvan रेडी होईल. त्यानंतर आपण घेणार आहे खायला.
झालं.
बघूया झालं ना. तर फायनली मित्रांनो शेवग्याच्या शेंगांचं kalvan खूप जबरदस्त असं झालं आहे, खूप टेस्ट लागते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much. Good night.